नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
माजी सैनिकांना न्याय मिळावा, विविध सैनिक संघटनांची जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे धाव. आज दिनांक 17 सप्टेंबर 2025 बुधवार रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे साहेब यांना हमीदपूर ता. नगर येथील माजी सैनिक आबासाहेब राणू कांडेकर यांच्यावरील अन्यायाविरोधात विविध सैनिक संघटनांनी एकत्र येऊन निवेदन सादर केले. निवेदनामध्ये म्हटले आहे की, एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी हे कोणतेही कारण नसताना कांडेकर यांना वारंवार त्रास देत आहेत. कांडेकर यांनी सादर केलेल्या कागदपत्रांची तपासणी केली असता ती योग्य असल्याचे स्पष्ट झाले असून, या मानसिक छळामुळे ते दारूच्या आहारी जाऊन आत्महत्येच्या स्थितीत आले होते. या संकटकाळात त्रिदल सैनिक सेवा संघ व इतर माजी सैनिक संघटनांनी त्यांच्या पाठीशी उभे राहून अडचणींचे निवारण केले. तरी देखील एपीआय चौधरी यांचा त्रास सुरूच असल्याने न्याय मिळावा, अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी गोवर्धन गर्जे म्हणाले की, माजी सैनिक देशासाठी आयुष्याचा मोठा कालखंड अर्पण करतात. अशा शूर सैनिकांवर अन्याय होत असेल तर तो समाजासाठी लाजिरवाणा प्रकार आहे. पोलीस प्रशासनाने त्वरित लक्ष घालून जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करावी व माजी सैनिकाला न्याय द्यावा. निवेदन सादरीकरणावेळी त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य अहिल्यानगर, माजी सैनिक बहुउद्देशीय संस्था शेवगाव, त्रिदल सैनिक सेवा संघ आष्टी व पाथर्डी तसेच विविध संघटना उपस्थित होते. या संघटनांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पदाधिकारी तसेच आजी माजी सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्यांना परत ताबा दिल्याच्या नंतर 5 महिन्याने त्या समोरच्या वाद्याने, विरोधकाने पुन्हा यांच्यावर कंप्लेंट केली आणि त्या कंप्लेंटच्या अनुषंगाने MIDCचे PI घरी पोलीस पाठवून त्यांची हरासमेंट केली. त्यांनी 10-15 दिवसापूर्वी त्रिदल सैनिक संघटनेकडे एक अर्ज केला. त्या माध्यमातून आम्ही सर्व बीड जिल्ह्यातले माजी सैनिक असतील, अहिल्यानगरमधले असतील, श्रीगोंद्याचे असतील, पाथर्डीचे असतील, सर्व त्रिदल सैनिक संघटनेचे सर्व सभासद सैनिक आम्ही सर्वांनी येऊन इथं आज SP साहेबांची भेट झाली नाही, परंतु ॲडिशनल SP वैभव कलबुर्गे साहेब यांची आत्ताच आम्ही भेट घेतली शिष्टमंडळाने आणि त्यांच्याशी चर्चा केली. त्यांनी व्यवस्थित आम्हाला मार्गदर्शन केलं आणि आत्ता इथून त्या PI साहेबांना भेटायला सांगितले आणि त्यांना पण त्यांनी फोनवर सांगितलंय की जे काय आहे कायदेशीर कारवाई करा. अगर त्यांच्यावर इथून पुढे काय अशी हरासमेंटची वेळ आली किंवा आमच्या सैनिकाला त्रास दिला तर मी आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो प्रशासनाला बी आणि SP साहेबांना बी, कलेक्टर साहेबांना आणि तिथल्या PI साहेबांना, जर 8 दिवसाच्या आत याचा कायदेशीर कारवाई करून आमच्या सैनिकाला न्याय नाही दिला तर त्रिदल सैनिक संघटनेच्या माध्यमातून फार मोठं आंदोलन छेडलं जाईल आणि या दरम्यान काही झालं तर त्याला प्रशासन जबाबदारी, एवढंच मी आपल्या माध्यमातून.